नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत बन डोसा आणि टोमॅटो चटणी. डोसा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर मोठा तवाभर पसरलेला गोलाकार येतो, पण आज जो आपण बनडोसा करणार आहोत तो बनपावा एवढा छोटासा असतो आणि तो बनपावासारखा दिसतो, म्हणूनच त्याला बनडोसा हे नाव पडलेलं आहे. साऊथला हा बनडोसा ब्रेकफास्टला खाल्ला जातो, कारण एक बनडोसा खाल्ला की पोट भरून जातं. चला तर मग झटपट आणि सोपा बनडोसा करायला सुरुवात करूया आणि सोबत आपण टोमॅटोची चटणी सुद्धा करणार आहोत. सुरुवात करूया. बनडोसा करण्यासाठी आधी आपण पीठ करून घेऊया. एक वाटी मी रवा घेतलाय, जाडा बारीक कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता तुमच्याकडे असलेला. अर्धी वाटी हे दही घेतले मी आणि एक वाटी ज्या ज्या वाटीने आपण रवा घेणार आहे त्याच वाटीने आपण पाणी मेजर करणार आहे. या वाटीने मी रवा घेतला, एक वाटी पाणी घालूया आणि अर्धा छोटा चमचा मी मीठ घालते त्याच्यामध्ये. आता हे छान मिक्स करून घेऊया. रवा छान दह्यामध्ये आणि पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता एक साधारण दहा मिनिटं आपण तो झाकून ठेवणार आहोत. आपला रवा भिजतोय तोपर्यंत आपण टोमॅटोची चटणी करून घेऊया. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. मध्यम गॅसवरती ना हे मी पॅन ठेवलेलं आहे आणि ते तापलं की आपण प्रथम उडीद डाळ जी आहे ती टाकूया आणि चणा डाळ टाकूया आणि हे कोरडीच आपण थोडीशी भाजून घेऊया.
अगदी एक दीड मिनिट फक्त भाजायचं आहे, त्याचा रंगबिंग काही बदलायचा नाहीये, फक्त त्याचा क्रंचीनेस येण्यासाठी आपण एक दीड मिनिट फक्त भाजून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया, साधारण दोन चमचे, आणि आल्याचे तुकडे घालूया आणि हे लसूणच्या पाकळ्या आहेत त्याही घालूया, कांदा घालूया. आता आता याच्यामध्ये मी दोन सुक्या लाल मिरच्या घालते आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. आणि आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया, थोडंसं मीठ घालते, अर्धा छोटा चमचा, आणि पाणी अर्धी वाटी पाणी घालते, जेणेकरून हे सगळी डाळ वगैरे आहे ती छान शिजेल. दोन मिनिटं झालेली आहेत, थोडंसं अर्ध कच्चं शिजलेलं आहे आपलं हे मिश्रण. आता आपण गॅस घालवूया आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. थंड झाल्यावरती ना मी ही चटणी वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये, ती आता अशी झालेली आहे. आता आपण त्याला छानपैकी चरचरीत फोडणी देऊया. त्यासाठी ना मी हे एक पॅनमध्ये, फ्राईंग पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये थोडीशी आपण आता राई घालूया. राई छान तडतडली की जिरं घालूया, कढीपत्ता आणि ह्या दोन सुक्या मिरच्याचे तुकडे घातलेले आहेत मी. छान आपली फोडणी तडतडलेली आहे. आता आपण ती ह्या चटणीवरती घालूया. मस्त टोमॅटोची चटणी झालेली आहे आपली आणि वरती चरचरीत फोडणी पण दिलेली आहे चटणीला.
टोमॅटो चटणी आपली रेडी झालेली आहे. रवा भिजून आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता रवा छान भिजलेला आहे. हे मी मिक्सरचं जार घेतले आणि ह्याच्यामध्ये हे आहे ह्या स्थितीमध्येच आपण वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी किंवा काहीही घालणार नाहीये. रवा मी मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे, तो आता या जारमध्ये काढूया. पाणी वगैरे काही न घालता मी वाटलेला आहे. आपण ना आता बन डोशाचा मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवले. परत पॅन तापलेले आहे. आता तेल घालूया, दोन चमचे साधारण तेल घालूया. हिंग घालते आता. हिंग छान पसरून घेऊया आपण. अर्धा चमचा मी चण्याची डाळ घेतली आणि पाव चमचा मी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती पण ह्याच्यात घालणार आहोत फोडणीमध्ये. बारीक चिरलेला कांदा अर्धी वाटी घेतलाय फक्त मी. आता त्याच्यामध्ये आल्याचे तुकडे, बारीक चिरलेली मिरची, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेप ठरवा. आणि हा बारीक चिरलेला कढीपत्ता, हे सगळं पटापट घालायचं मसाल्यामध्ये, कारण मसाला आपण जास्त वेळ असं ठेवणार नाही या गॅसवर. साधारण दोन मिनिट दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण गॅस घालवणार आहोत. कांद्याचा रंग बिंग काही बदलायचा नाहीये आपल्याला. आपण पिठामध्ये घातलेलं आहे मीठ, पण मसाल्यामध्ये थोडंसं घालूया, नाहीतर आपलं बनडोसा जरा अळणी होण्याची शक्यता आहे. अंदाजाने घाला मीठ. मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस घालवायचा आणि गॅस घालवल्यानंतर ही बारीक चिरलेली खूपशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर छान अशी फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपलं हे बॅटर तयार आहे. आपण हे वाटून घेतलंय ना रवा, त्याच्यामध्ये हा आपण मसाला घालणार आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया.
आपलं बनडोशाचं पीठ तयार आहे. आता बनडोसा करायला सुरुवात करूया. बनडोसा करण्यासाठी ना मी हे फ्राईंग पॅन ठेवलेलं आहे आणि तुमच्याकडे समजा हे फ्राईंग पॅन नसेल तर आपण ऑमलेट करतो ना ते पण ठेवलं पॅन तरी हरकत नाही. अगदी ते पण नसेल तर तुम्ही डो आपला नेहमीचा तवा असतो त्या तव्यावरती सुद्धा करू शकता. आता आपलं हे बॅटर तयार आहे बनडोशाचं. आता त्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट टाकायची आहे, तो म्हणजे मी पाव चमचा हा खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि तो त्याच्या आपण जे पीठ केलेलं आहे त्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आणि एक चमचाभर तेल घालूया आणि हे आपलं तयार बॅटर आहे ते जरा ढवळून घेऊया. तापले आपलं पॅन, एक पळी ह्याच्यात घालूया. आता फुगायला झाला, वर वरती आला तो गोल झाला आपला बन बन सारखा आकार आलाय की नाही याला. थोडंसं तेल घालते बाजूनी. एखाद मिनिटाने आपण तो उलटणार आहोत. बाजूच्या कडा जरा अशा कडक झाल्या आणि थोड्याशा की आपण उलटायचा. मी हा चमचा घेतलाय, चमच्याच्या कडेने मी हा उलटणार आहे. रंग कसा गोल्डन आलेला आहे बघा आपल्या बन डोशाला. एखाद मिनिट झाले, दुसरी बाजू पण उलटूया आता. वाव, किती सुंदर रंग आलाय, मस्त. आणि टम्म एकदम फुगलेला आहे आपला हा बन डोसा. आता काढूया आपण, हा झालेला आहे आपला.
डोसा आपला किती फुगलेला आहे आणि रंग वगैरे सुरेख आलेला आहे, एकदम गोल्डन कलर. सगळे बनडोसे मी आता करून घेते. आपले टम्म फुगलेले मऊ आणि चविष्ट बनडोसे तयार आहेत. सोबत आपण टोमॅटोची चटणी सुद्धा दिलेली आहे. बनडोसे करायला अतिशय सोपे आहेत. एकदा केले की तुम्हाला खात्री पटेल. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.